चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू. सद्गुरुनाथ महाराज. सद्गुरु पै माऊली मातोश्री माई यांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्साधक हो सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आता हे जे आपण पाहिलं गौतम बुद्धांकडे ही सगळी शिष्य मंडळी, त्याच्या तिथे त्यांनी काय सांगितलं, आचरणाला महत्त्व दिलं ना. त्या भिक्षूचं आचरण बघून ते दुसरे सद्गुरूंचा शिष्य आकर्षित झाला. आचरणाला महत्त्व म्हणतो ना आपण, की त्या त्या ज्या दान करणारी जी बाई होती तिने अतिशय वाईट शब्दाने त्याला हे केल्यानंतर सुद्धा त्याची मनाची शांती बिघडली नाही. म्हणून मनाची शांती बिघडू नये यासाठी नेमकं काय केलं पाहिजे हा प्रश्न आला ना. तिथे गौतम बुद्धाने काय सांगितलं, हा मध्यमध्ये राहायचं. जीवनविद्या पण ते सांगते, सुवर्ण मध्य साधा. हे पण टोक नाही ते पण टोक नाही, स्थिर राहिलं पाहिजे एका जागी. आपण कुठेतरी एका बाजूला जातो. मध्यबिंदू म्हणजे कोणतीही गोष्ट निपक्ष वृत्तीने पाहता आली पाहिजे. जी गोष्ट आवडते त्या पक्षाला आपण असतो. आपली विचार करण्याची कशी अवस्था आहे, आपल्याला जे आवडतं त्या बाजूला आपण असतो, तिथून विचार करतो. आवडो की न आवडो, मध्यबिंदू की तिथून पाहायचं कसं ते कळलं पाहिजे. कळलं ना? आवड नावड तिथे राहत, त्यामुळे आपल्याला तिथे स्थिर राहता येतं. मध्यबिंदू म्हणजे इथे स्थिर राहणं हा जो प्रकार आहे तो करता आला पाहिजे आपल्याला. आणि म्हणून स्थिर राहण्यासाठी आपल्या ठिकाणी असलेल्या भावना आहेत, म्हणजे क्रोध, घृणा, द्वेष, ह्याचा परिपोष होता कामा नये. तो परिपोष होतो म्हणजे काय, अग्नी जसा जंगल अग्नी लागतं सगळ्यांना स्वाहा करत जातं, जंगलाचे जंगल जळलं जातं, तसं आपण ह्या परिस्थितीत वाहत गेलो की आपला हा अग्नी तसाच वाढत जातो आणि त्याच्यातूनच अहंकार असा सगळ्या गोष्टी जीवनात जाळत जातो.
म्हणून अशा गोष्टींपासून अलिप्त राहता आलं पाहिजे. जिथे क्रोध येतो किंवा द्वेष येतो, मत्सर येतो, अशा गोष्टींपासून अलिप्त राहणं हा त्याचा उपाय. अलिप्त कसं राहता येईल? अलिप्त राहता आलं बस कळलं, राहायचं कसं? तर साधना. तिथे मनाला सतत आपण जाणीव आहोत ही जाण देत राहिली पाहिजे. ह्या सगळ्याला कारण देहभावच असतो. अहंकार अहंकार म्हणतो म्हणजे देहभावातूनच ह्या सगळ्या गोष्टी निर्माण होतात. देहभावातून ह्या गोष्टी निर्माण झाल्यामुळे आपल्याकडे राग येतोय की द्वेष येतोय, चीड येते, हे जे आपल्याला कळतं त्यावेळेला आपल्याला खूप सावध राहायला पाहिजे की तिथे हा देहभाव आहे, देहभाव आहे, पटकन जाणलं तर तिथे स्थिर राहता येईल. ते नाही जाणलं तर मात्र क्रोधाग्नी सगळं जाळून टाकतो, असं आहे ते, कळलं ना. म्हणून सतत हे स्मरण देतच राहायचं आहे आपल्याला की आपल्याला रागवायचं नाहीये, चिडायचं नाहीये, द्वेष मत्सर कारण सांगत तर राहा, ते सांगून पटकन होणार आहे असं नाही, पण कुठेतरी सावधपणा येत राहील. ज्या ज्या वेळेला अशा गोष्टी होतात मनाच्या विरुद्ध, त्या त्या वेळेला पूर्वी जे आपण सांगत राहिलेलो असतो त्याचा इफेक्ट कुठेतरी येतो, तिथे पटकन सावध होता येईल, कळलं ना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देहभावाश विरहितच होणं हे त्याच्यावर खरा उपाय आहे. म्हणजे आहे ती ही जाणीवच आहे आणि या जाणीवेचं सगळं जीवनचक्र चालू आहे. तिथे कशाही गोष्टीमध्ये इन्व्हॉल्वमेंट असता कामा नये. इन्व्हॉल्वमेंट असतं तिथेच सगळ्या गोष्टी निर्माण होतात. जिथे जाल तिथे आनंदाने राहता येईल. कधी जर अलिप्त राहिलं तर, लिप्त झालं तर तुझं माझं सुरू झालं की तिथं गोंधळ होतो. म्हणून ह्या गोष्टीतून जे आता त्या लोकांना सगळे जे संजयचे शिष्य होते त्यांना प्रयत्न प्रत्येकजण करत होतात, त्यांचे सद्गुरू पण ते संजय होते तेही करत होते, पण समोरच्या हे इफेक्ट त्याला दिसला म्हणून त्याला वाटलं इथे आपल्याला यायला पाहिजे, करत असं आहे ना. आणि त्या अंगाने बुद्धाचे ते अनुयायी झाले. आणि बुद्धाचा जो साधनेवर जोर होता, जर असं बोललं की बुद्ध साधनेला बसायचे, बोललं की परत डोळे बंद करून गपचूप बसायचे, तुम्हाला जमलं पाहिजे, झालं की चला डोळे बंद करा, असं होतं. त्या काळात ते शक्य होतं, कारण त्यांनी काय आपला संसार बिंसार सगळं सोडलं होतं ना, म्हणून त्यांना बरं होतं, जेवणाची काळजी नव्हती.
आपल्याला जेवणाची काळजी असते परत, आणि ते पण चांगल्या जेवणाची काळजी असते, चमचमीत पाहिजे असतं आपल्याला. असो, या सगळ्या जीवनविद्येच्या दृष्टीने ह्या सगळ्याचा भोग घेणं वाईट नाही आहे, पण मन स्थिर राहिलं पाहिजे. तिथे एक लक्षात ठेवायचं, तिथे काय भिक्षा घेऊन फिरलं पाहिजे वगैरे नाही. त्या भिक्षा मागण्यामागे त्यांचा एक हेतू असतो की अहंकार आपला तोडायचो. ज्या संन्यास घेतात ना, तर अहंकार तोडण्यासाठी भिक्षापात्र हातात देतात. त्याशिवाय आता आपण आपल्याला सांग जरा मागून या, तेव्हा गंमत सांगतो. जेव्हा ग्रंथदिंडीचा जोर होता ते आपले ढगे साहेब वगैरे ट्रस्टी मंडळी एकदा म्हणून आपण पण ग्रंथदिंडी करूया, त्यांना वाटलं. ते विटीला फाउंटनच्या इथे जाऊन उभे राहिले. ते ढगे मला सांगत होते, हो लोक येत होते पण आपला हातच पुढे जात नाही, ग्रंथ घ्या म्हणून सांगायला, कारण प्रतिष्ठित होती ना माणसं, त्यांनी कधी कोणाला मागे मागायला गेलेलेच नाही आहेत. ते सोन्याचा चमचा घेऊन येणाऱ्यापैकी ढगे होते, लहानपणापासून सगळं श्रीमंती होती त्यांच्याकडे. पण अशा माणसाला लोकांना सांगायला घ्यावं पुस्तक घ्यावं, तर म्हणा अरे हातच पुढे जाईना, कसं सांगायचं. म्हणजे तिथे किती आता तो हात पुढे जाणं म्हणजे तो एक प्रतिष्ठितपणाचा एक अहंकारच असतो, कळलं ना. म्हणून इथे संन्यास घेणाऱ्यांना पहिलं सांगितलं, जा आता भिक्षा मागून ये. सगळीकडे जाऊन लोकांनी उलटं सुलटं बोललं, म्हणून आपल्याला सद्गुरू आयडिया केली भिक्षा नका मागू, ग्रंथदिंडी करा. ग्रंथदिंडी करण्याच्या मागे दोन गोष्टी होत्या, एक तर ज्ञानाचा प्रचार होतो आणि दुसरं म्हणजे मनापासून जेव्हा तुम्ही ग्रंथदिंडी तुम्ही नम्र होऊन बोलता, आणि बोललं पाहिजे, म्हणजे नम्र होऊन बोलत नसाल तर बोललं पाहिजे. आणि तिथे हे सगळं सद्गुरू कार्य आहे, माझं म्हणून काहीच नाही म्हणून सांगायला आणि बोलायला काहीच भीती नसते. पण ते जर मनोधारणा झाली तर, पण जर एखाद्या ढगे साहेबांसारखा प्रतिष्ठित माणूस असेल तर तो बोलू शकत नाही, कारण तो अहंकार इतका घट्ट. आता त्याला अहंकार म्हणावं की सवय म्हणावं, दोन्ही गोष्टी आहेत. पण अहंकार गेला तरच तुमचा हात पुढे जाणार, नाही तर पुढे जाऊ शकत नाही. म्हणून सद्गुरूंनी ती आयडिया केली, ती भिक्षा नका मागू, ग्रंथदिंडी करा फक्त. आणि सद्गुरू नेहमी सांगे ग्रंथदिंडी केली की अहंकार कमी होतो वगैरे. पण तिथे एक गंमत अशी असते, तिथे अहंकार कमी होतो म्हणतात, पण घरी आल्यावर परत अहंकार चढतो. त्याचा काय, आम्ही जास्त ग्रंथदिंडी केली, तुम्ही कमी ग्रंथदिंडी केली, हा वादही तिथे असायचा. त्याच्यावर आपण बऱ्याच वेळा सांगितलं, अरे अहंकार कमी करण्यासाठी मग तुझं माझं कशाला करायचं आहे, ते सद्गुरूंचं, मग संपलं ना, तुझं तू जास्त विकलीस की मी जास्त विकली, त्याच्यात वादच नको, असंही व्हायचं. पण हा अहंकार तसा जात नाहीये, परत लक्षात ठेवायचं. हा अहंकार ज्याचा त्याने जाणीवपूर्वक दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
आपल्याकडे अहंकार आहे हे पहिलं समजून घेता आलं पाहिजे. असं समजू नका की आपल्याकडे अहंकार नाही, प्रत्येकाकडे अहंकार आहे. जीवा जो जन्माला आलेला जीव आहे त्याच्याकडे अहंकार हा असतोच. त्याने किती लपवला तरी, काही लोक लपवू शकतात थोड्या वेळासाठी अहंकार, पण तो बाहेर कुठेतरी पटकन फुसकारतोच, कळलं ना. पण तो आहे, आपल्या प्रत्येकाकडे आहे, तर तो दूर झाला पाहिजे म्हणून हा अभ्यास आपण करतो. सगळ्याचं सार काय, हा अहंकार जोपर्यंत दूर होणार नाही तोपर्यंत परमार्थ सिद्ध होणार नाही. म्हणून परमार्थ सिद्ध होण्यासाठी अहंकार दूर केला पाहिजे. तो अहंकार दूर केला पाहिजे त्यासाठी देवभावाचा अभ्यास करावा लागतो. देवभावाचा अभ्यास करण्यासाठी साधना करावी लागते. साधनेसाठी सद्गुरूंचं मार्गदर्शन लागतं आणि शिष्याचे प्रयत्न लागतात, तिथे तळमळ लागते, हे सगळं तिथे येतं. म्हणजे नुसता अहंकार दूर गेला तुका म्हणे देव झाला, एका वाक्यात तुकाराम महाराजांनी सांगितलं, पण ते इतकं सोपं नाही. तर जो प्रयत्न करेल तर त्याला कळतं आपल्याला किती अहंकार आहे. आपण जेव्हा अभ्यास करायला लागतो आणि ज्यावेळेला आपल्याला ते कळायला लागतं, राग आला, चीड आली किंवा एखाद्याबद्दल वाईट विचार आले, हे सगळे आपल्या अहंकाराचं लक्षण आहे. जर त्याला कळलं की तो सावध व्हायला लागतो, पण त्याला वाईटही वाटेल, पण तिथून सुधारणा होते. आपली चूक आपल्याला ज्या दिवशी कळायला लागते तेव्हा आपण सुधारू शकतो. जोपर्यंत आपली चूक होते असं कळत नाही तोपर्यंत कोणी व्यक्ती सुधारू शकत नाही. बरं, कोणाची चूक सांगायला जायचं तेही बरोबर नाही, कारण ती चूक सांगितली की तो अहंकार एवढा मोठा होतो की त्याच्यातून परत वाद निर्माण होतात, कळलं ना. म्हणून अहंकार दूर करणं इतकं सोपं नाही आहे, पण सद्गुरूंच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपल्याला आपला अहंकारच दूर करायला पाहिजे हे चांगलं कळलं पाहिजे. आपण सद्गुरूंकडे आलो आहोत ते आपला अहंकार दूर करण्यासाठी. हेच बऱ्याच लोकांना कळलं नाही म्हणून तर लांब पळाले ना. अनेक साधक चांगली होती, मंडळी वाईट कोणच नव्हती, सगळी चांगली अभ्यास होती, सगळी होती, पण अहंकारच एवढा हे असतो, चिवट असतो की तो अहंकार कुठे घात करेल ते सांगता येत नाही. सद्गुरूंपासून पण लांब न्यायला हा अहंकारच कारणीभूत ठरतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला लक्षात ठेवायचं की आपलं विचार, उच्चार, आचार इथे अहंकार विरहित कसं वागायचं हे कळलं पाहिजे. अहंकार विरहित म्हणून कोणावर सत्ता गाजवायची नाही, कुठे स्पर्धा करायला जायचं नाही, हे आपल्याला समजलं पाहिजे. स्पर्धा करून काही मिळत नाही, सत्ता करून काही, कुठे कंपॅरिझन करून काही मिळत नाही, त्याच्यातून भेदभावच तयार होतो. तिथे स्थिर मनाने, शांत मनाने सर्वांशी सलोख्याचे संबंध ठेवत राहणं, आपल्याकडनं सलोख्याचे संबंधच ठेवत राहणं, की आपल्याकडनं सर्वांच्या भल्याचं चिंतनच करत राहणं. त्याच्यात दुसरा तितका प्रभावी उपाय नाही की जो आपण हा करतो हाच प्रभावी उपाय आहे, की जितका आपण त्या ॲक्शन आपली जितकी वाढत जाते चांगल्या विचारांची, चांगल्या सद्भावनेची, तसे तसे आपल्याला बाहेरून पण रिॲक्शन येतं आणि आतून आपलं अंतर्मनाचं शुद्धीकरण होतं. सर्वात महत्त्वाचं, बाहेरून रिॲक्शन येवो न येवो, अंतर्मनाचं शुद्धीकरण होतं, ही मोठी रिॲक्शन असते. म्हणून तिथे आपल्याला आपल्याकडनं सद्भावनाच असल्या पाहिजेत, आपल्याकडनं सद्विचारच असले पाहिजेत. इथे प्रत्येक साधकाने सावध राहायचं. म्हणजे त्या तो बिचारा मागायला गेला, ते बाईने वेडवाकडं बोलली, आपल्यासारखं असतं तर काय केलं असतं, चिडला असतं की नाही? आणखी दोन शब्द सुनावून आलो असतो आपण, सुनावल्याशिवाय बरं वाटलं नसतं, कधी सांगतो असं झालं असतं ना. की हा अहंकार असतो आपल्याकडे. म्हणून इथे इतकं शांत आणि स्थिर कसं राहायचं ह्याच्यातून लक्षात घ्या, गौतम बुद्धाचा शिष्य जर एवढा शांत होता तर गौतम बुद्ध किती शांत असले पाहिजे. गुरुप्रमाणे शिष्य हे करतो ना, मग त्या शिष्याने इतकं बरोबर आचरणात आणलं की त्याच्यामुळे तो दुसरा बाहेरचा माणूस जो असेल तो त्याच्या प्रभावाखाली गेला की एवढं का हा चांगला वागू कसा शकतो. याच्यातून शिकायचं काय आपल्याला, आपल्याकडनं पण असं प्रतिसाद देता आला म्हणजे रिॲक्ट व्हायचं नाही. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला हे समजून घ्यायचं की कोणत्याही परिस्थितीत तोंडात आलं म्हणून काहीतरी बोललो असं होता कामा नाही, तिथे स्थिर मनाने आणि शांत मनानेच राहता येतं. म्हणजे शांतपणे कसं राहायचं हेच आपल्याला कळलं पाहिजे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्यातून हो की त्यांनी परवानगी कशी दिली, कारण बऱ्याच वेळा गुरु परवानगीच देत नाहीत असं म्हणा ना, काही वेळा काही गुरु परवानगी देत नाहीत, कशाला जायला पाहिजे, मी आहे ना, बसलोय ना तुम्हाला शिकवायला. ते त्यांना त्यांचं म्हणणं बरं होतं की जर त्यांना तिथे जायचं इच्छा असेल तर ते धरून काय ठेवणार होते, आणि धरून ठेवलं असतं तरी त्यांना काय उपयोग झाला असता, काही झाला नसता. उलट गेले ते त्यांची प्रगती झाली, कळलं ना. अजून कोणाला काही प्रश्न आहे याच्याबद्दल की आता आपण काय करूया, साधनेला बसायचं की ग्रंथ वाचन करायचं आहे?
शांत राहायचं. तर आतमध्ये
ते आतमध्ये रिॲक्शनच असते खतखत ना,
शांत कसं व्हायचं?
तिथे जाणीवच आहेस. खतखत कोण? जीव. राग आणि खतखतनं जे आहे ना तो देहभाव आहे. म्हणजे जाणीवेच्या ठिकाणी खतखत नव्हतं कारण तिने देहभाव धरलेला आहे. मी म्हणतो ना, काही काही लोकांना जरासं तुम्ही काहीतरी बोललं ना की ते तलवार घेऊनच उभे राहतात, आणखीन चार शब्द आपल्याला सुनावल्याशिवाय बरंच नाही वाटत त्यांना. नाही बोललं ते फार अस्वस्थ होतात, म्हणून ते बोललेले चांगले असतात.
कळलं ना? कारण ते खदखद आतमध्ये खदखदणं परत वाईट आहे. ते बाहेर पडलं पाहिजे, ते बाहेर असं पडता कामा नये, असं बाहेर पडलं तरी वाईट आहे. लक्षात घ्या. म्हणजे इथे किती पंचायत असते, पण इथे पंचायत सुवर्णमध्य तू जाणीवच आहेस. हा भाव पक्का करणं हाच सुवर्णमध्य. कारण राग हा येणं हे सहज आहे, जोपर्यंत देहभाव आहे तेव्हा तो राग येतोच. म्हणून तुमच्यापैकी जर कोण रागावलं तर तुमच्या घरची मंडळी म्हणतात कशाला जाते तुम्ही तिथे, आहे ते बरे आहेत, घरी राहा असं म्हणणार ना का? <laughs> काय शिकत नाही तुम्ही, जाऊ दे. असं होतं की ना, जरा तुमचा शब्द चुकू दे बघा, ते लोक टपलेलेच असतात, कुठे कुठे चुकतोयस तू, आणि बोलायला तयार असतात. कसला अभ्यास, तुझा अभ्यास आहे म्हणून तू चांगलाच वागलाय. तुम्ही त्याला म्हण तुम्ही तू मी अभ्यास नाही करत म्हणून सुटला. <laughs> कळलं? घरच्या मंडळी काय म्हणणार, आम्ही नाही अभ्यास करत, तू अभ्यास करतोस ना, मग कर ना तसं. आता हे बोलायला सोपं आहे सगळं, पण आपल्याला ते तिथेच अचीव करायचं. ह्याच गोष्टी तर आपल्याला शिकायच्या आहेत. परमार्थ म्हणजे काय, इथेच तर आपल्याला या सगळ्या लढाया जिंकायच्या आहेत. कळलं ना? की इथे आपल्याकडे जो समजा प्रतिक्रिया झाली तर बाबा तिथे माफी मागायची, बाबा त्या घरच्यांनी बोल हो बाबा चुकलं माझं, तिथे शांत राहा. तेव्हा परत उलटं बोलायला जाऊ नका, परत युक्त्या वापरत बोलतो ह्याच्यावर त्याच्यावर असं बोलण्याचा वाद जायचा नाही. हा चुकलं माझं, माफी मागितली का, तर तिथे जाऊन शिकलो मी माफी मागायला. <laughs> कळलं? मग थोडं तर शांत होईल ना. पण इथे एकच आहे, देहभाव आहे तोपर्यंत घृणा आहे, द्वेष आहे, राग आहे, मदमत्सर आहेत, भीती आहे. देहभावाला ह्या सगळ्या देहभावाचे हे गुण आहेत एका बाजूने बघायला गेलं तर. एकदा ही जाणीवच आहे हा निश्चय जर झाला, पहिला निश्चयच केला पाहिजे, कारण निश्चय हा बुद्धीचा प्रांत आहे. इथे अनुभवाच्या अगोदर अनुभव येण्यासाठी निश्चय करून जाणीवच आहे. म्हणून दिवस रात्र हा जप केला पाहिजे म्हणतो ना, जाणीव आहे, जाणीव आहे, जाणीवेचं जीवन आहे. ते जाणीवेचं जीवन आहे म्हणजेच परमेश्वरचं जीवन आहे. असा हा प्रांत आहे. माझं आणि मी ह्या दोन गोष्टी आपल्याला बाजूलाच झाल्याशिवाय तिथे दुसरा मार्ग नाही. आता किती सुसंस्कृत माणूस असेल, काही माणसं शांत असतात, बोलत नाहीत, कळलं ना? पण ते बोलत नाही म्हणजे समोर बोलत नाहीत, आतमध्ये बोलतात खूप, कळलं ना? किंवा कधीतरी एकदम स्फोट होतो आणि मग बोलतात, असंही होतं. पण हे सगळं कसं होतं म्हणजे तो खतखततो, खतखत नाही तसं वाईट आहे, कारण त्याच्यामुळे आपल्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम जास्त होतो. म्हणून ते निवडलं पाहिजे. निवडलं पाहिजे म्हणजे तिथे नामाचा आधार घ्या किंवा जाणीवच आहे हा विचाराचा आधार घ्या किंवा सर्वांचं भलं होऊ दे मनापासून प्रार्थना म्हणा. म्हणून त्या रागाला वळवण्याचं शिकलं पाहिजे, वळवता आलं पाहिजे. राग आला पण तो अनिष्ट पद्धतीने बाहेर पडता कामा नये. तर भलं होऊ दे भलं होऊ दे म्हणून किंवा प्रार्थना म्हणायला सांगतात महाराज. तर त्यासाठी असतं की तो रागाला चांगल्या मार्गाने जर वळवलं तर त्याचा चांगला परिणाम होतो परत. म्हणजे इथे द्वेषभावना वगैरे बाजूला झालीच पाहिजे. जाणीवच आहे म्हटल्यानंतर इथे वेगळेपण राहत नाही. एकाच चैतन्य स्वरूपाची सर्व रूपं आहेत. जाणीव आहे म्हणजे नेमकं काय, सर्व जाणीवाच आहेत. आपणही जाणीव, समोरची जाणीवच आहे. आणि हे ज्ञान आपल्याला पुन्हा पुन्हा आपल्या ठिकाणी ठोकत राहिलं पाहिजे. ठोकल्याशिवाय नाही होणार. स्वतःला सतत सांगत राहणं म्हणजे ठोकणं म्हणजे काय, स्वतःला सतत सांगत राहणं आहे की हे सगळं जीवन जाणीवेचं आहे. नाव गाव ही नुसती सोय आहे, प्रपंचात राहण्यासाठी सोय आहे. नाव सोडायची गरज नाही, गाव सोडायची गरज नाही, काही सोडायची गरज नाही. पण सोय म्हणून वापरली तर बरोबर की नाव लोकांनी आपल्याला ओळखण्यासाठी नाव आहे, लोकांनी आपल्याला ओळखण्यासाठी ज्या काही समाजात जी व्यवस्था आहे त्यासाठी ती आहे, पण त्यात अडकायचं नाही आपल्याला, तेवढ्यापुरती आहे ओके, बाकी आपण जाणीवच आहे. म्हणून एकाच वेळेला संन्यासी व्हायचं आणि दुसऱ्या वेळेला प्रापंचिक व्हायचं. प्रपंचात राहून संन्यासी. संन्यासी म्हणजे मी आणि माझं दूर गेलं की संन्यासी. म्हणजे किती लक्ष पाहिजे आपल्याकडे. आपण बोलता बोलता पटकन मी आणि माझं पटकन कधी सुरू होतं आपल्यालाच लक्षात येत नाही, बरंच वेळ होतं ना. ती सवय आहे अंतर्मनाची, म्हणून तितकं सोपं नाही. जितकी सवय अंतर्मनात घट्ट आहे तेवढा आपल्याला ते सगळं बाहेर काढायला वेळ लागणार. आणि त्यासाठी तर रोज साधना, रोज चिंतन किंवा मुद्दाना ग्रंथ पुन्हा पुन्हा वाचणं, त्याचा अर्थ समजून घेणं. वाचायचं म्हणजे काय, प्रत्येक शब्दात हे सांगितलं हे आपल्याकडनं होतं का, हे सांगितलं हे आपल्याकडनं होतं का, हे सांगितलं आपल्याकडनं होतं का, हा बोध घ्या. आपल्याला शिकायचं आहे, दुसऱ्यांना सांगण्यासाठी पुस्तक वाचत नाही आपण. आपल्याकडे आता हे ज्या सजा परमेश्वराचा बोध सांगितला तो आपल्याला सुधारायचा आहे. हे सगळं सुखदुःख कशावर तयार झालं आहे आपलं आज? मीपणावर चालत झालेलं आहे. म्हणून मीपणच बाजूला गेलं पाहिजे. तर त्यासाठी ही जाणीवच आहे, जाणीवच आहे हा बोध, तो बोध मग श्वासस्मरणाच्या अंगाने दृढ करत राहणं, श्वासस्मरण किंवा स्वयंस्मरण ही सगळी आहेत काय, आपल्या ठिकाणी असलेला अहंकार दूर करण्यासाठी असलेली ती बोधवचनं आहेत किंवा तो संस्कार आपल्यावर त्या स्वयंस्मरणाचा संस्कार आपल्यावर कर-, करून घेता आला की हे सगळं दिव्य स्वरूप आहे, ज्ञान स्वरूप आहे, की चैतन्य स्वरूप आहे. शरीर म्हणजे शरीराच्या ठिकाणी पाहिलं की तिथे सर्व जिवंत शरीर, ते जाणीव पण आली, सर्व दिव्य आहे. ह्या भावात म्हणजे जर आपल्या ठिकाणी दिव्य आहे तसं सर्वांच्या ठिकाणी दिव्यत्व आहे. असं काही नाही फक्त आपण स्पेशल आहोत.
म्हणजे ही जी समत्वाची भावना जेव्हा निर्माण होते त्यावेळेला हळूहळू परिवर्तन होणार, पटकन परिवर्तन होणार नाही. म्हणून साक्षात्कार कोणी म्हणता एका झटक्यात झाला तर ते खरं नाही. हे हळूहळू जसं आपल्या वागण्यामध्ये बदल होत होत गेला की ती अनुभूती जेवढी पक्की होते तेव्हा ती अनुभूतीतून ज्यावेळेला ते संत वागतात तेव्हा ते साक्षात्कारी असतात म्हणतो आपण. कोणतरी घाईघाईने मला साक्षात्कार झाला तर पण रागावला की समजा काय नाही झालं, कळलं नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण किती अडकलेलो असतो बघा, छोट्या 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 गोष्टीमध्ये. तुम्हाला जर कोणी म्हणत असेल मला सगळं ज्ञान बिन कळलं असेल असं जर म्हणालं तर समजा त्याच्या घरी मित्र मैत्रिणी कोण असतील, प्रयोग करायचा. काय प्रयोग करायचा? घरात तुम्ही जाता, बोलता बिलता, सगळं छान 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 सगळं म्हणायचं आणि एक उशी तिकडची अशी ती उचलायची आणि घेऊन जायला निघायचं. जर ती व्यक्ती म्हणाली ही माझी उशी आहे, कुठे घेऊन जातो, <laughs> समजायचं हा तुझा अहंकार गेलेला आहे, ठेवून दे. कळलं? म्हणजे इतका अहंकार सहज आहे, म्हणजे त्याचं चुकताण बरोबर नाही, पण प्रत्येकाकडे इतका पटकन निघत नाहीये. तो म्हणाणार नाही जा जा घेऊन जा तुझीच आहे, तर म्हणत नाही काय हरकत नाही. पण आपल्याला आपल्या घरची छोटी जरी वस्तू कोण बाहेरचा माणूस घेऊन जात असेल तर आपल्याला चालत नाही, कारण आसक्त असतो आपण त्या ठिकाणी. कळलं की नाही? छोटी वस्तू पण कोणती छोटी वस्तू, पण लहान मुलं कशी त्यांचं खेळणं छोटं उचललं ऐकत नाहीत ना, तसंच मोठ्यांचं पण आहे. मोठ्यांना मोठी खेळणी आणि छोट्यांची छोटी खेळणी, एवढंच काय तो फरक असतो. की माझं माझं म्हणून जे आहे ते आपल्याला सोडता येत नाही आणि म्हणून अभ्यास हा आपल्याला करावाच लागतो, पुन्हा पुन्हा करावा लागतो आणि पुन्हा पुन्हा ह्याच्यात चिंतन करावं लागतं. नुसतं साधना पूर्ण होत नाही, ते चिंतन हे जे आता ग्रंथात जे लिहिलेलं आहे त्याचं पुन्हा पुन्हा वाचन करून आपल्याकडे तसं होतं का, आपल्याला हे असं करता आलं पाहिजे, आपल्याला हे असं करता आलं पाहिजे, हा भाव ठेवा. वाचण्यास आपल्यासाठी आपण वाचतो आहोत, आपल्याला समजण्यासाठी आपण वाचतो, आपल्याला प्रॅक्टिकल जीवनासाठी वाचतो आहोत. ह्या दृष्टीने जेव्हा वाचायला लागाल ना तर ते बरोबर मग ते पॉईंट्स कळतील आपल्याला, कुठे आपलं चुकतंय, कुठे आपलं बरोबर आहे. असा सगळा प्रकार हा चालू असतो. आता आपण थोडा वेळ वर्तमानातली प्रार्थना, सगळ्यांना माहिती आहे वर्तमानातली प्रार्थना ना, ज्यांना माहीत नाही त्यांनी ऐकावं आणि मग हळूहळू ते लक्षात येईल काय थोडा वेळ आपण ती वर्तमानातली प्रार्थना करणार आहोत.